एक विषय घेऊन तुमच्या पुढे येतो आहे की शोध करा आणि अभ्यास करा. कशाचा? तर भारतीय संविधानाला आदर्श म्हणून त्याचे प्रामाणिकपणे अंमलबजावणारा पक्ष अंमलबजावणी करणारा पक्ष कोणता? भारतीय संविधानातील स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्यायाची प्रतिष्ठापना करणारा पक्ष कोणता? भारतीय संविधान हाच आमचा जाहीरनामा म्हणणारा पक्ष कोणता? आपल्या राजवटीत एकही जाती व धार्मिक दंगली न होऊ देणारा पक्ष कोणता? आपल्या शासनकाळात नागरिकांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या प्राथमिक गरजांची पूर्तता करणारा पक्ष कोणता? फुले शाहू आंबेडकरी चळवळ नव्यानं उभी करणारा पक्ष कोणता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार, त्यांची निशाणी, चिन्ह व ध्वज स्वीकारणारा पक्ष कोणता? O B C, S C, S T समाजाचा प्रशासनातील बॅकलॉग भरणारा पक्ष कोणता? प्रमोशनमध्ये आरक्षण देणारा पक्ष कोणता? खाजगीकरणामध्ये आरक्षण देणारा पक्ष कोणता? महापुरुषांचा सन्मान व आदर करणारा पक्ष कोणता? सम्राट अशोकाप्रमाणे समृद्ध व विकसित भारत निर्माण करू शकणारा पक्ष कोणता? असे विविध प्रश्न उपस्थित करून त्याचा शोध व अभ्यास करूया. कारण महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येनं केले. पुन्हा एकदा या साऱ्या पक्षांचा अभ्यास. हे सारे पक्ष तुमच्या माझ्यासाठी काय करतात आणि कोणता पक्ष माझ्यासाठी आहे याचा निश्चितपणानं अभ्यास करूयात, त्याचा शोध घेऊयात आणि त्या पक्ष त्या पक्षाच्या प्रती आपल्या निष्ठा ठेवूयात. धन्यवाद.